अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे जया एकादशी आणि एकादशीची सुंदर अशी श्री भगवान विठ्ठलांची आणि नरहरी सोनार यांची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत कथा ऐका आणि प्लीज व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुंदर अशी कथा आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. प्रसिद्ध संत नरहरी सोनार हे आपल्याला सर्वांना माहीतच आहेत. तर हे नरहरी सोनार शंकराचे निस्सीम भक्त होते आणि त्यांनी कधीही भगवान शंकराशिवाय इतर कुठल्याही देवदेवतांचे दर्शनही कधी घेतले नाही आणि इतर देवदेवतांच्या मंदिरामध्ये ते कधी गेलेही नाहीत. पण एकदा काय झाले की एक श्रीमंत माणूस नरहरी सोनार यांच्या दुकानात आला आणि त्यांना म्हणाला की तुम्ही माझ्यासोबत विठ्ठलाच्या मंदिरामध्ये चला आणि विठ्ठलाच्या मूर्तीचे माप घ्या, कारण मला त्यांच्या कमरेच्या मापा इतका मला सोन्याचा कमरपट्टा बनवायचा आहे. तर त्यावर नरहरी सोनाराने त्या श्रीमंत माणसाला प्रश्न केला की काय कारण आहे, तर असे का? तर त्यावेळेस श्रीमंत माणूस म्हणाला की मला मूलबाळ होत नव्हते म्हणून मी विठ्ठलाला नवस केला होता की जर मला मुलगा झाला तर मी सोन्याचा कंबरपट्टा तुम्हाला अर्पण करीन. तर देवाच्या कृपेने मला छान असा गोंडस मुलगा झालेला आहे, म्हणून मला देवाचा नवस फेडण्यासाठी देवाला कंबरपट्टा बनवायचा आहे. तर चल तर तुम्ही त्या मूर्तीचे माप घेण्यासाठी माझ्यासोबत मंदिरामध्ये चला आणि कमरेची माप घेऊन त्या त्या मापाचा मला कंबरपट्टा बनवून द्या. त्यावर नरहरी सोनार म्हणाला की मी शिवमंदिर सोडून कुठल्याही मंदिरात जात नाही किंवा कुठल्याही देवदेवतांचं मी दर्शनही कधी घेत नाही. तुम्ही दुसऱ्या सोनाराकडे जा, मी हे काम करू शकत नाही. त्यावेळेस श्रीमंत माणूस म्हणाला, नाही, तुम्ही इथले सर्वोत्तम कारागार आहात, म्हणून मला तुमच्याकडूनच हा कमरपट्टा तयार करून घ्यायचा आहे. मी देवाच्या मूर्तीचे माप घेऊन येतो. त्यावर नरहरी सोनार म्हणाला, ठीक आहे. त्यांनी जरा ते नाखुशीनेच काम स्वीकारले होते. मग शेठजी विठ्ठलाच्या मंदिरामध्ये माप घेण्यासाठी गेले आणि त्यांनी त्या क विठ्ठलाच्या मूर्तीचे कमरेचे माप घेऊन आल्याच्या नंतर मग त्या मापानुसार कंबरपट्टा तयार केला. पण मूर्तीला तो कमरपट्टा घातल्यावर तो मोठा झाला. मग नरहरींनी पुन्हा तो लहान केला, परंतु तो कंबरपट्टा घालून पाहिला तर तो पुन्हा लहान झाला. असे अनेक वेळा झाले. कमरपट्टा मोठा केला की तो लहान होत असे आणि लहान केला की तो मोठा होत असे, असे काही कळेनाच. परंतु पुजारी आणि इतर लोकांनी त्या श्रीमंत माणसाला सांगितले की तुम्ही एक काम करा, नरहरी सोनार मंदिरात जाण्यास तयार नाही तर त्याच्या डोळ्यावर पट्टी बांधा आणि त्याला मंदिरात घेऊन जा आणि त्या मापाचा तो कंबरपट्टा बनवून देईल. तर तसे काही गावकऱ्यांनी नरहरी सोनारास सांगितले. त्यावेळेस नरहरी सोनार तयार झाले आणि त्यांनी स्वतःच्या डोळ्यावर पट्टी बांधून विठ्ठलाच्या मंदिरात जाण्याचे ठरवले. आणि ज्यावेळेस ते विठ्ठलाच्या मंदिरामध्ये गेले त्यावेळेस त्यांच्या डोळ्यावर पट्टी होती. तर ते कमरेचं माप घेत असताना त्यांना त्यांच्या हाताला स्पर्श झाला की ही शंकराची पिंड आहे. नरहरींनी लगेच ताबडतोब डोळ्यावरची पट्टी काढली आणि काढून पट्टी काढून पाहतो तर काय, खरोखर ती शंकराची पिंड होती. त्यानंतर पुन्हा डोळ्यावर पट्टी बांधून माप घेण्यास सुरुवात केली तर पुन्हा त्या ठिकाणी त्यांना विठ्ठलाची मूर्ती दिसली. अशा प्रकारे बराच वेळ त्यांना असा भास होत होता. त्यांनी डोळे डोळ्यावरची पट्टी घट पट्टी उघडल्यावर त्यांना पुन्हा विठ्ठलाची मूर्ती असल्याचे भासत होते. जेव्हा असे अनेक वेळा घडले तेव्हा त्यांना साक्षात्कार झाला की दोन्ही देव एकच आहेत. त्यांनी उगाचच त्यांच्यात फरक केला. ते आनंदाने देवाला म्हणाले, हे जगत निर्मात्या, आज तू माझ्या मनातला अंधार आणि अज्ञान नाहीसे केले. सर्वत्र एकाच परमात्म्याचे अस्तित्व आहे याची मला आज प्रचिती आली आहे. तर यातून आपल्याला हाच बोध मिळतो की जरी वेगवेगळी नावे असली तरी देव एकच आहे आणि हेच खरे आहे. तर अशा प्रकारे नरहरी सोनाराला आपली चूक कळाली आणि त्यांनी विठ्ठलाच्या कमरेचा सोन्याचा स कमरपट्टा तयार केला. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर यापुढे कोणती कथा ऐकायला आवडेल प्लीज कमेंटमध्ये सांगा. तशा मी तुम्हाला छान छान कथा घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडत असेल असेल तर व्हिडिओला लाईक करा.